डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आणि विकासाभिमुख नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा वाढदिवस akkalkotमध्ये मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आलाय. हन्नूर रोडवरील कल्याणशेट्टी महाविद्यालयाच्या विशाल प्रांगणात आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यास शहर, तालुका आणि जिल्ह्यातील असंख्य भाजप नेते, पदाधिकारी आणि नागरिकांनी उपस्थित राहून या उत्सवाला भव्यता प्राप्त करून दिली आहे. सोहळ्याची सुरुवात होताच विविध मान्यवरांचे आगमन झाल्याने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. मनी प्र बसवलिंग महास्वामी, आमदार देवेंद्र कोठे, मोहोळचे युवा नेते अजिंक्य राणा पाटील, वळसंग सुतगिरणीचे राजशेखर शिवदारे, सोलापूर बाजार समितीचे सभापती दिलीप माने, उपसभापती सुनील कळके, संचालक सुरेश हसापुरे, केदार उंबरजे, सुरेश पाटील, श्रीशैल बनशेट्टी, गुरुशांत धुत्तरगावकर, बिज्जू प्रधाने, प्राध्यापक अशोक निंबर्गी, दिलीप सिद्धे, शहाजी पवार, सुशील क्षीरसागर, श्रीशैल नरोळे, सुभाष पाटोळे, उदय पाटील, वैभव बरबडे, अप्पू बिराजदार आदी मान्यवरांनी शुभेच्छा देऊन आमदारांचा गौरव केला. अन्नछत्र मंडळाचे अमोलराजे भोसले, वटवृक्ष देवस्थानचे महेश इंगळे, भाजप मंडल अध्यक्ष प्रदीप पाटील, इंद्रजित पवार, रामचंद्र होनराव, नन्नूभाई कोरबू, आनंद तानवडे, महेश हिंडोळे, दयानंद बिडवे, प्रभाकर मजगे, शिवशरण जोजन, जलील बागवान, रामचंद्र अरवत, सुरेश गड्डी, सुरेश नागूर, शिवयोगी स्वामी, अतुल मेळकुंदे, उमेश पाटील, अविनाश मडिखांबे, महेश पाटील, प्रशांत लोकापुरे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष मल्लीनाथ साखरे, अमर पाटील, सुधाताई अळी मोरे, विपुल दोशी, नावीद डांगे, मुबारक शेख, शिवकुमार कापसे, नागराज कुंभार, कांतू धनशेट्टी, सातलिंग परमशेट्टी, अतुल कोकाटे, विक्रम शिंदे, मल्लिकार्जुन आळगी, विलास कोरे, गजानन पाटील, राजशेखर हिप्परगी, अरविंद ममनाबाद, रामचंद्र बिराजदार, बसवराज हौदे, दयानंद बिडवे, दत्ताकुमार साखरे, महादेव कोगनुरे, सागर तेली, डॉक्टर शरणू काळे, डॉक्टर गणेश थिटे, सिद्धाराम टाके, अभि लोकापुरे, परमेश्वर यादवाड, महादेव माने, सुरेश झळकी यांनी भेटून शुभेच्छा दिल्या. त्याशिवाय सोशल मीडिया आणि भ्रमणध्वनीवरून देखील राज्यातील अनेक विधानसभेतील सहकारी धर्मगुरूंनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात मल्लिकार्जुन मंदिर पंच कमिटी, कोष्टी समाज व्यापारी महासंघ, छत्रपती श्री संभाजी महाराज सोहळा समिती, शिव बनसौ प्रतिष्ठान, सोन्या मारुती प्रतिष्ठान, साई समर्थ प्रतिष्ठान, श्री शक्तिदेवी नवरात्र महोत्सव मंडळ, नागनाथ नवरात्र महोत्सव राजे प्रतिष्ठान, पत्रकार संघटना, रिद्धी सिद्धी गणेश मंदिर समिती, भारत गल्ली नवरात्र महोत्सव यांसारख्या नामांकित सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक संस्थांचा सहभाग विशेषत्वाने उठून दिसत होता. या सर्व मंडळांनी आमदारांना शुभेच्छा देत सन्मान व्यक्त केला आहे.
अनेक मान्यवरांनी आमदार कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली akkalkot तालुका विकासाच्या दिशेने सातत्याने वाटचाल करत असल्याचे गौरवोद्गार काढले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्याने महायुती सरकारच्या माध्यमातून akkalkot मधील विविध प्रकल्पांना गती मिळाल्याची भावना व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमात आलेल्या सर्व मान्यवरांचे आणि कार्यकर्त्यांचे स्वागत ज्येष्ठ नेते सिद्धेश्वर कल्याण शेट्टी, मल्लीनाथ कल्याण शेट्टी, मिलन कल्याण शेट्टी, सागर कल्याण शेट्टी आणि परिवाराच्या वतीने करण्यात आले. प्रारंभी सकाळी हुमणाबाद येथे कुलदैवत वीरभद्रेश्वर देवस्थानाचे दर्शन घेऊन वाढदिवसाचा प्रारंभ करण्यात आला होता. दिवसभर भारतीय जनता पक्ष कार्यालय तसेच कल्याण शेट्टी महाविद्यालयात शुभेच्छुकांची गर्दी ओसंडून वाहत होती. प्रत्येक गावातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि विविध संस्था समित्यांची आमदारांचा सत्कार करण्यासाठी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. कार्यक्रमाच्या अखेरीस अनेक मान्यवर, संस्था आणि नागरिकांनी आमदार कल्याण शेट्टी यांच्या उत्तम आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. संपूर्ण परिसरात उत्साह, आनंद आणि आपुलकीची भावना ओतप्रोत जाणवत होती. akkalkot तालुक्यातील जनतेने माझ्यावर दाखवलेला प्रेम आणि विश्वास हेच माझे सर्वात मोठे बळ आहे. पक्षाने दिलेल्या जबाबदाऱ्या पार पाडताना अनेक मान्यवर आपल्यात सामील झाले. आज वाढदिवसा दिवशी मिळालेल्या शुभेच्छा आणि आशीर्वाद कधीही विसरणार नाही. या स्नेहबळावर मी आणखी जोमाने कार्य या सत्काराने आणि आशीर्वादाने मी भारावलो आहे, असे भावनिक शब्द आमदार कल्याण शेट्टी यांनी व्यक्त केले. दरम्यान akkalkot मध्ये साजरा झालेला वाढदिवस उत्सव केवळ अभिनंदनाचा कार्यक्रम नसून सामाजिक, राजकीय आणि विकासाच्या एकात्मतेचे प्रतीक ठरल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.